नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर उमेदवारांकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना सुद्धा घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलमध्ये ज्या उमेदवारांचं ड्राफ्ट कॉपीमध्ये आहे त्यांच्याकरिता असलेल्या अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका. पवित्र प्रणालीमध्ये ज्या उमेदवारांचे प्रोफाईल ड्राफ्ट कॉपीमध्ये आहे आणि प्रवर्ग बदलायचा आहे अशा उमेदवारांकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना असून नॉन क्रिमिलेयरची माहिती अद्ययावत करायची आहे, अर्ज स्वप्रमाणित झालेला नाही आहे, अर्जाची प्रिंट मिळालेली नाही अथवा अन्य काही बदल करायचे आहेत अशा उमेदवारांकरिता सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावर पवित्र प्रणाली मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे आणि पवित्र प्रणाली मदत कक्ष सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयावर स्तरावर कार्यालयीन वेळेत सुरू राहणार असून पवित्र प्रणालीमध्ये प्रोफाईलमधील माहिती तर पवित्र प्रणालीमध्ये प्रोफाईलमधील माहिती अद्ययावत करण्यासाठी उमेदवारांना लेखी अर्ज, त्यांचे मूळ ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र यांच्यासह कक्षामध्ये उपस्थित राहायचं आहे आणि उमेदवारास फक्त एकदाच पवित्र प्रणालीमध्ये त्याची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा देणार आहेत. त्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये केलेल्या अर्जातील सर्व आवश्यक बदल, दुरुस्त्या ह्या एकाच वेळेस करून घेण्याच्या गरज आहे, म्हणजे एकाच वेळेस करून घ्यायच्या आहेत. उमेदवारांना त्यांच्या प्रोफाईलमध्ये जो बदल करायचा आहे त्याबाबत खात्री करूनच ती माहिती अद्ययावत करायची आहे. माहिती भरताना अद्ययावत करताना चूक झाल्यास ती दुरुस्त करण्यासाठी आता कोणत्याही प्रकारची संधी दिली जाणार नाही याची नोंद घेण्याचं सांगितलेलं आहे. पुणे येथील पवित्र प्रणाली मदत कक्ष इथे सांगितलंय, समग्र शिक्षा अभियान कार्यालय सतरा डॉक्टर आंबेडकर पुणे येथे एक स्थापन करण्यात आला होता आणि संबंधित उमेदवार समग्र शिक्षा अभियान कार्यालयाचा दूरध्वनी घेऊन वारंवार तेथे संपर्क करीत आहेत. कोणत्याही उमेदवारांनी समग्र शिक्षा अभियान कार्यालयाच्या दूरध्वनीवर संपर्क करू नये म्हटलेलं आहे. उमेदवारांनी आझम कॅम्प्स पुणे येथील पवित्र मदत कक्षामध्ये समक्ष येऊनच त्यांच्या माहितीमध्ये आवश्यक तो बदल करायचा आहे. इथे तुम्हाला वेगवेगळे ॲड्रेस दिलेले आहेत, पुणेचा, कोल्हापूरचा, नागपूरचा, औरंगाबादचा, लातूरचा, नाशिकचा आणि अमरावतीचा आणि मुंबईचा. विद्यार्थी मित्रांनो, या माहितीकरिता तुम्हाला हा स्क्रीनशॉट आपण कम्युनिटी बॉक्समध्ये सुद्धा शेअर करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ही माहिती प्राप्त होईल की कुठे कुठे ॲड्रेस आहे आणि जर तुम्हाला यामध्ये बदल करायचा असेल तर तो तुम्ही करू शकाल. तुमच्या इतर अडचणी कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, त्या सॉल्व्ह करण्याचा आपण नक्की प्रयत्न करूयात. धन्यवाद.